तर नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये जो सत्य असतो त्याला जेलमध्ये टाकलेलं असतं. इकडं जो ठाकूर म्हणून जे एक पोलीस इन्स्पेक्टर आलेला असतो तो तात्यासाहेबांसोबत बोलत असतो आणि बोलत असताना तो तात्यासाहेबांना बोलतो की काळजी करू नका तात्यासाहेब, त्या सत्याला मी फासावर लटकावल्याशिवाय शांत बसणार नाही. तेवढ्यात पाठीमागून जे मंजू आणि जे रणविजय असतात ते दोघे आलेले असतात. त्या साहेबाला असं वाटतं की यांनी काय ऐकलं आहे काय, पण तेवढ्यात तो विषय बदलतो आणि बोलतो की कुठपर्यंत आले तपास, काय करत होता तुम्ही. त्यानंतर जी मंजू असते ती बोलते, साहेब माझं एक ऐका, मला त्या तो जो व्यक्ती आहे हॉस्पिटलमध्ये त्याच्यापाशी ठेवा, मला ड्युटी द्या. पण तो ठाकूर बोलतो, तुम्ही कॉन्स्टेबल आहे ना, लायकीत राहा मग, आणि हे बघा आजपासून तुम्ही सत्याच्या केसमधून बाजूला राहायचं, अजिबात तुम्ही यामध्ये भटकायचं नाही. त्यानंतर रणविजय बोलतात, असं काय करताय साहेब, त्याची काही चूक पण नाही आहे. तर ठाकूर बोलतो, तू नको शिकू रे मला, लायकीत राहा दोघं पण, आणि हे बघा मी सांगाल तेच करायचं, जास्त डोकं चालवायचं नाही. त्यानंतर तिथून ठाकूर निघून जातो. तर दुसरीकडं जो खुसपुटे असतो तो बलमाला घ्यायला आलेला असतो. बलमा एका ठिकाणी उभा असतो, त्याच्या डोक्यात चाललेलं असतं की सत्याला भेटायला जायचं म्हणून. तेवढ्या तिथं खुसपुटे येतो पोलिसांची गाडी घेऊन आणि खुसपुटे बोलतो, चला बलमाराव चला, तुम्हाला जायचं आहे गप्पा जेलमध्ये आता सत्यासोबत. त्यानंतर बलमा बोलतो, ए खुसपुटे जरा व्यवस्थित, जास्त शहाणपणा करू नको. खुसपुटे बोलतो, ए बलमा चल नको, बाद झालं तुझं, तर तुला मला मोठ्या साहेबांनी सांगितलं आहे तुम्हाला अटक करायला, त्यामुळे चला तुम्ही दोघं सगळेजण आता. त्यानंतर बलमा बोलतो, सगळे नाही मीच, हे सगळे म्हणजे मीच आहे, त्यामुळे मला घेऊन चल. त्यानंतर खुसपुटे बोलतो, तसं नाही, सगळ्यांना घ्यायचं आहे, चल लवकर. खुसपुटे लगेच तेच बलमाचा हात धरतो. बस बलमा बोलतो, अजिबात हात लावायचा नाही, येतोय ना मी, येतोय बोललोय ना, चल मग. त्यानंतर ते गाडीमध्ये बसतात आणि इकडं पोलीस स्टेशनला जो सत्य असतो तो बोलतो, वाघमारे काहीतरी करा तुम्ही, नाहीतर खूप अवघड होऊन जाईल, या गोष्टी खूप क्रिटिकल होत चाललेल्या आहे. त्यानंतर मंजू बोलते, माझ्या हातात काहीच नाही, मला पण या केसमधून काढलं आहे सरांनी. तर तेवढे तिथं बलमाला त्यांना आणतात. त्यानंतर सत्या बोलतो, ए खुसपुटे तुला हे खूप महागात पडणार आहे बरं का. त्यानंतर मंजू बोलते, सत्या गप्प बस. त्यानंतर खुसपुटे जेलमध्ये टाकतो त्यांना. त्यानंतर जो सत्य असतो तो बोलतो, बलमा हे सगळे केस मी कबूल करून घेतो, म्हणजे तुम्हाला अटक होणार नाही. बलमा बोलतो, अरे भावा कशाला उगाच तुझ्यासाठी काही करू आम्ही, टेन्शन घेऊ नको. तर दुसरीकडं जी मंजू असते ती बाहेर येते. बाहेर आल्यानंतर रणविजयला बोलते, रणविजय सर मी काय करू आता, मला या केसमधून काढलं आहे. तर रणविजय बोलतो, काळजी करू नको मंजू, तू हॉस्पिटलला जा ड्युटीसाठी आणि बघ तिथं काय जजमेंट आहे काय नाही. त्यानंतर मंजू जी असती ती हॉस्पिटलला येते आणि डॉक्टर येतात आणि बोलतात की आता तब्येत व्यवस्थित आहे पण थोडीशी क्रिटिकल आहे. त्यानंतर तेवढ्यात मंजूला एक कॉल येतो घरून की तुमच्या आईची तब्येत खराब आहे, लवकरात लवकर घरी या. त्यानंतर जी मंजू असते ती घरी येते.
घरी आल्यानंतर इकडे एक व्यक्ती हॉस्पिटलमध्ये घुसतो आणि घुसल्यानंतर त्या व्यक्तीला उशीनं त्याचा गळा दाबायला लागतो, त्याचं तोंड दाबायला लागतं, त्याला मारायचा प्रयत्न करतो. त्यानंतर घरी आल्यानंतर मंजू आरडाओरडा करते, आई आई तू कुठं आहे? पण आईची तब्येत एकदम क्लिअर असते. मंजू बोलते, म्हणजे हे नक्कीच काहीतरी आहे, म्हणजे हॉस्पिटलचा जो शूटर आहे त्याला कोणीतरी मारणार आहे, मला लवकर हॉस्पिटलला गेलं पाहिजे. मंजू तिथून धावत पळत हॉस्पिटलला येते आणि तेवढे तिथं जे कॉन्स्टेबल असतात त्यांना ते जेवायला बसलेले असतात. मंजू त्यांना फोन करते आणि सांगते, इमर्जन्सी अलार्म लवकरात लवकर वाजवा. ते कॉन्स्टेबल इमर्जन्सी अलार्म वाजवतात आणि वाजल्यानंतर तो जो शूटर शूटरला मारायला आलेला व्यक्ती घाबरतो आणि तो बाहेर पडतो. बाहेर पडल्यानंतर ते कॉन्स्टेबल त्याला बघतात आणि त्याच्या पाठीमागं पळायला लागतात. तरी इकडं जे रणवी जे रणविजय असतात ते पण हॉस्पिटलला येतात. C C T V footage बघतात तर त्याचं काही तोंड दिसत नसतं. रणविजय बोलतात, आपल्याला आता इथून पुढं काळजी घ्यायला हवी, कारण खूपच क्रिटिकल कंडिशन आहे. सत्याला वाचवणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. आता येणाऱ्या भागात काय होतं हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.